आंबोली येथे वर्षा पर्यटनासाठी गेलेल्या कोल्हापूर येथील एका पर्यटकाचा पाय घसरून तो 300 फूट खोल कावळेसाद दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राजेंद्र बाळासो सनगर, वय 45, राहणार चिले कॉलनी, कोल्हापूर असे या पर्यटकाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सनगर हे त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आंबोली येथे वर्षा पर्यटनासाठी आनंद घेण्यासाठी गेले होते. कावळेसाद पॉईंट येथे रेलिंगजवळ उभे असताना त्यांचा पाय अचानक घसरला आणि ते दरीत कोसळले. या घटनेची माहिती मिळताच आंबोली दूरक्षेत्राचे पोलीस आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आंबोली रेस्क्यू टीमला देखील पाचारण करण्यात आले, पण पाऊस, धुके आणि काळोख यामुळे मदत कार्य काल रात्री थांबवण्यात आले.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.